ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली आणि गणपती बाप्पा मोरयांच्या जयघोषात पुण्यात ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानांच्या अश्वराजांनी दगडूशेठ गणरायाला अनोखी मानवंदना दिली. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त व सुवर्णयुग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अश्वांचे पूजन करीत गणेशचरणी आणि माऊलीचरणी प्रार्थना केली. या प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, मंगेश सूर्यवंशी, सुभाष सूर्यवंशी, श्रीमंत उर्जितसिंह शितोळे, महादजीराजे शितोळे, युवराज विहानराजे शितोळे यांच्यासह पुणेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय गणेश. प्रतिवर्षी आपल्याला मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील ज्या अश्वांवर स्वतः प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊली हे स्वार असतात अशी समस्त वारकऱ्यांची श्रद्धा आहे, ते अंकलीवरनं वारीसाठी निघालेले अश्व हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बाप्पांच्या दर्शनासाठी येत असतात, बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. आणि आज हे दोन्ही अश्व महादजी शितोळे सरकार हे स्वतः या ठिकाणी घेऊन आले आणि अश्वांची मानवंदना ही गणरायांचरणी त्यांनी रुजू केली आणि प्रतिवर्षीची परंपरा राखली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आम्ही सरकारांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना वारीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गणेश.